Sangli जिल्ह्यातील भाजपमधील नाराज नेते काँग्रेसच्या वाटेवर, प्रवेशासाठी बैठक सुद्धा झाल्याची चर्चा. गेल्या काही दिवसांपासून भाजपमध्ये नाराजांची संख्या चांगलीच वाढत चालली आहे. इंदापूरमध्ये माजी मंत्री हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वाटेवर असतानाच आता SANGLI जिल्ह्यामध्ये सुद्धा भाजपला झटका बसणार का अशी चर्चा रंगली आहे. SANGLI मधील भाजपचे नाराज नेते काँग्रेसच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे आणि या नाराज नेत्यांची काँग्रेसच्या एका नेत्यासोबत बैठक सुद्धा झाल्याची चर्चा आहे. मात्र माजी आमदार विलासराव जगताप यांनीही बैठक झाल्याचं नाकारलं आहे. मात्र मी भाजपचा राजीनामा दिला असला तरी माझा अजून पक्षाकडून राजीनामा स्वीकारण्यात आलेला नाही, त्यामुळे मी भाजपकडून मला ऑफर आल्यास मी भाजपचं काम करण्यासाठी तयार असल्याचं विलासराव जगताप यांनी म्हटलंय. आणि त्यामुळे कोल्हापूर इंदापूरनंतर आता SANGLI मध्ये सुद्धा भाजपला झटका बसणार का याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आहे. दरम्यान सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपचे नाराज नेते काँग्रेसच्या वाटेवर आहेत. भाज काँग्रेसमधील एका नेत्यासोबत भाजपमधील नाराज नेत्यांची बैठक सुद्धा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. काँग्रेसमध्ये जाण्याच्या विचारात असणाऱ्यांमध्ये जतचे माजी आमदार विलासराव जगताप, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, कवठे महांकाळचे अजितराव घोरपडे यांचे नाव असल्याचं सूत्रांनी माहिती दिली आहे. आमदार विलासराव जगताप, पृथ्वीराज देशमुख यांनी मात्र काँग्रेस प्रवेशाबाबत आणि नेत्यांसोबत बैठक झाल्याचं वृत्त नाकारलं आहे. आजही भाजप पक्षाची ऑफर आली तर आम्ही भाजपसोबतच राहू असं त्यांनी दावा केला आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.